रामकृष्ण हरी. आज मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कानी घालोनिया बोटे नाद जे पहावा, कानी घालोनिया बोटे नाद जे पहावा, न दिसता जाणावा 9 दिवस, न दिसता जाणावा 9 दिवस, भवया पाहता न दिसे जाना. आयुष्याची गणना 7 दिवस, आयुष्याची गणना 7 दिवस, भवया पाहता न दिसे जाना, भवया पाहता न दिसे जाना. डोळा घालोनिया बोटे, डोळा घालोनिया बोटे, चक्र जे पहावे, चक्र जे पहावे, न दिसता जाणावे 5 दिवस, न दिसता जाणावे 5 दिवस. नासाग्राचे अग्र न दिसे नयनी, नासाग्राचे अग्र न दिसे नयनी, तरी तेची दिनी मना राम कृष्ण, भवया पाहता न दिसे जाना. ज्ञानदेव म्हणे साधूचे हे लक्षण, अंतकाळी आपण पहावेगी, भवया पाहता न दिसे जाना. आयुष्याची गणना 7 दिवस, आयुष्याची गणना 7 दिवस, भवया पाहता न दिसे जाना.
प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा, जगद्गुरु तुकोबाराय, सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, कानी घालून या बोट नाद जे पहावे, न दिसता जाणावे 9 दिवस. कारण प्रथम मी सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून परत माझ्या चिंतनाला सुरुवात करतो. कारण आज माझा जन्मदिवस आहे. कारण जन्मदिवसानिमित्त मी या अभंगावर चिंतन मांडण्याचा माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करीत आहे. मला आज 59 वर्षे माझ्या जीवनामध्ये पूर्ण झालेले आहेत. कारण वाढदिवस नाही, आपल्या जीवनामध्ये माझ्या जीवनामधले हे 59 वर्षे गेलेले आहेत. आता शिल्लक किती राहिलेले आहेत ते भगवंतालाच माहीत. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये माऊलीच्या या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये आपल्या आयुष्यामधले किती दिवस शिल्लक राहिलेले आहेत हे माऊली या अभंगामधून सांगतात. कारण दररोज तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यातले शिल्लक दिवस किती राहिले ते कसं पाहायचं ते पूर्ण या अभंगामधून माऊली सांगतात. माऊली म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये कानी घालून या बोटे नाद जे पाहावा, न दिसता जाणावा, कारण 9 दिवस. कारण तुमच्या जीवनामध्ये काय करावं, दोन्ही कानामध्ये दोन बोटं असे घालावे आणि मोठा भ्रमण असा नाद करावा. जर तुम्हाला तो नाद ऐकू येत नसेल तर तुमच्या जीवनामध्ये फक्त तिथून तुमचं आयुष्य 9 दिवस शिल्लक राहिले असं माऊली या पहिल्या चरणामधून सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये भुवया पाहता न दिसे जाना, आयुष्याची गणना 7 दिवस. कारण आपल्या जीवनामध्ये आपणच आपल्या भुवया पाहाव्या. भुवया जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला दिसत नसत्याल तर तिथून आपलं आयुष्य फक्त 7 दिवस शिल्लक राहिलेलं आहे. हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये दररोज नित्य नियमानं हे पाहिलं पाहिजे असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली सांगतात की डोळा घालून या बोटे चक्र जे पाहावे, न दिसता जाणावे 5 दिवस. काय करा म्हणतात, आपल्या डोळ्यामध्ये आपले दोन्ही बोटं घालायचे आणि दोन्ही बोटं घालून जर आपल्या जीवनामध्ये चक्र दिसत नसतील तर आपल्या जीवनामधले फक्त 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत.
तर या 5 दिवसामध्येही आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती करून घेता येते. म्हणून हे साधूचे लक्षण आहेत. प्रत्येक जो साधू असतो त्याच्या जीवनामध्ये आपल्या आयुष्यामधले किती दिवस शिल्लक राहिलेले आहेत हे पाहत असतो, असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नासाग्राचे अग्र न दिसे नयनी, तरी तेची दिनी म्हणा रामकृष्ण. आपल्या नाकाचा शेंडा ज्या दिवशी आपल्याला आपल्या डोळ्याला दिसणार नाही त्या दिवशी आपल्या जीवनातला शेवटचा दिवस आहे असं त्या मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये समजावं. आणि त्या दिवशी काय करावं, आपल्याला आपल्या जीवनाचा शेवटचा दिवस कळालेला आहे, त्या दिवशी फक्त आपण रामकृष्ण हरी या मंत्राचा आपल्या जीवनामध्ये जप करावा. कारण तो तुमच्या जीवनामध्ये या देहाला आल्यानंतर या देह ठेवण्याचा तुमचा वेळ जवळ आलेली आहे, कारण तो तुमचा लास्ट दिवस आहे. कोणता क्षण येणार आहे त्या क्षणाला तुम्हाला हा देह सोडून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पुढच्या यात्रेला प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जावं लागतं. म्हणून त्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये फक्त रामकृष्ण हरी याच मंत्राचा जप करावा असं माऊली अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे हे साधूचे लक्षण, अंतकाळी आपण वेगी पहा. साधू जो मनुष्य असतो त्याच्या जीवनामध्ये दररोज त्याच्या जीवनामध्ये त्याचं आयुष्य पाहत असतो. आणि साधू आपल्या जीवनामध्ये तो जिवंत असताना साधू कधीच आपल्याला कळत नाही. साधू जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला तो अंतकाळाच्या वेळेसच तो साधू तुम्हाला कळतो, हा साधू होता. पण साधू असून आपल्याला त्याची संगती करता आली नाही, त्याच्याजवळ त्याच्या सानिध्यामध्ये जाता आलं नाही, त्याची कृपा आपल्यावर करून घेता आलेलं नाही. कारण आपणही नरदेहाला आलेलो असतो आणि नरदेहाचं कल्याण करायचं असेल किंवा आपल्याला संताची प्राप्ती, भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर साधू आपल्या जीवनामध्ये कळाला पाहिजे. आणि साधू आपल्या जीवनामध्ये जर अंतकाळाच्या वेळेस कळत असेल तर त्या टायमाला आपल्या जीवनामध्ये काही उपयोग नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे जे आयुष्य आहे आपल्याला आपलं किती शिल्लक राहिलेलं आहे दररोज हे प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये पाहण्याचा प्रयत्न करावा. माझं हे 59 हे रनिंग वय आहे, आता किती दिवस आयुष्य शिल्लक राहिलेलं आहे हे मी माझ्या जीवनामध्ये दररोज पाहण्याचा प्रयत्न करीत आहे. हे झालेलं निरूपण, कारण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली या चारही भावंडाच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा या सर्वांच्या चरणी, कारण माझा हा जन्मदिवस नाही, माझं 59 वर्षे हे आयुष्य खर्च झालेलं आहे. आता शिल्लक किती राहिलेलं आहे ते भगवंतालाच माहीत. म्हणून उर्वरित जे आयुष्य आहे मी माझ्या जीवनामध्ये त्या भगवंत सेवेमध्ये, भगवंताच्या चिंतनामध्ये, संताच्या संगतीमध्ये, भजनामध्ये, परमार्थामध्ये मी माझ्या जीवनामध्ये घालवण्याचा प्रयत्न करीत आहे. झालेलं निरूपण परत सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.